महाराष्ट्र राज्य जीवनोत्तरी अभियान अंतर्गत कार्यरत महिला प्रेरितों को मिलने वाले तीन हजार प्रतिमाही मानधन के पिछले एक वर्ष से न मिलने के कारण इन महिला प्रेरितों को अपना जीवन निर्वाह करना कठिन व दूभर हो गया है। इन महिलाओं को मिलने वाले मानधन की साठ प्रतिशत राशि केंद्र सरकार द्वारा अनुदानित होती है और चालीस प्रतिशत राशि राज्य सरकार द्वारा अनुदानित की जाती है, किंतु राज्य सरकार के गलत नियोजन और नीति के चलते विगत एक वर्ष से राशि मिल नहीं पाई है, जिसके लिए इन महिला प्रेरितों को मजबूरन आंदोलन का मार्ग स्वीकार करना पड़ा। तीस मार्च से नागपुर के संविधान चौक पर यह बेमुदत आंदोलन क्रम क्रम से शुरू किया जा रहा है, ऐसी जानकारी वर्धा के युवा नेता निहाल पांडे ने दी है।
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानच्या अंतर्गत प्रेरिका म्हणून महिला आहे. हे हजारोच्या संख्यात वर्धा जिल्ह्यातून काम करते. अजून महाराष्ट्रातही यांची भरपूर संख्या आहे. हे महिलांचा मानधन मागील अकरा ते बारा महिन्यापासून थकीत आहे. हे महिलांचं काम आहे ग्रामीण भागात बचत गटची स्थापना करणं व जो महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकारचा अभियान आहे की गरिबी निर्मूलन करणं, ग्रामीण भागात महिलांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देऊन यांना एक बिझनेस स्टार्टअपसाठी किंवा आत्मनिर्भर बनासाठी मदत करणं हे अभियानाचा मेन उद्देश आहे. या महिलांचा जो मूल या अभिना अभियानाचे मूळ घटक म्हणजे हे जो महिला आहे प्रेरिका यांचे दहा ते बारा महिन्यापासून पगार होत नाही आहे. आम्ही दिनांक चौदा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा वर्धाजवळ आंदोलन केलं होतं, एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन. त्यामार्फत आम्ही राज्य सरकारला पत्रही पाठवलं होतं का हे महिलांचे थकीत मानधन तत्काळ करण्यात यावे व संबंधित जबाबदार जितकेही अधिकारी आहे वर्धा जिल्ह्यात त्यांनाही हे माहिती दिली होती. पण तरीसुद्धा सरकार व संबंधित अधिकारी आताही गार झोपेत आहे. त्यामुळे ना इलाजात्व आम्ही दिनांक तीस तारखेपासून संविधान चौक नागपूर इथे अग्निपरीक्षा आंदोलन करत आहोत. या हे अग्निपरीक्षा आमची आहे, अजून सरकारची आहे. आम्ही या अग्निपरीक्षा आंदोलनमार्फत राज्य सरकारचा परीक्षण करणार आहोत का हे सरकार कितपर्यंत आमच्या जनतेची आहे, कितपर्यंत गोरगरिबाची आहे, हे परीक्षण आम्ही करणार आहोत. तर या तीस तारखेला जो आम्ही आंदोलन करणार आहे हे आंदोलन पूर्णपणे बेमुदत राहणार आहे. जेव्हापर्यंत आमची मागण्या पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत आम्ही आंदोलनापासून माघार घेणार नाही. आमचा जीव सध्या गेला तिथं गेला आंदोलन करताना तरी आम्ही मागं हटणार नाही जेव्हापर्यंत मागणी पूर्ण होत नाही, असा आम्ही युवा परिवर्तन की आवाज सामाजिक संघटनेच्या वतीने गवाही दिली आहे. अजून सरकारला जितके जबाबदार मंत्री आहे, ग्रामविकास मंत्रीपासून सर्वांना आम्ही या आंदोलनाची माहिती पूर्वच दिली आहे, पण सरकारचा जाग आली नाही म्हणून आम्ही हे आंदोलन करून निषेधसाठी तिथे संविधान चौक नागपूर इथे तीस तारखेपासून सुरुवात करत आहोत.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.